आनंद सुंदराना उपल्या गावाच्या माधोबाबा. आनंद सुंदराना उपल्या गावाच्या माधोबाबा. आमच्या गादीला तुम्ही धावा, भंडारा होणार तुम्ही धावा. आमच्या गादीला तुम्ही धावा, भंडारा होणार तुम्ही धावा. आनंद सुंदराना यरमगावाच्या यशेमध्ये हा. हॅलो हॅलो. आनंद सुंदराना यरमगावाच्या यशेमध्ये. शंकर शिव पार्वती येडसुन्याच्या रसीमध्ये हा. शंकर शिव पार्वती येडसुन्याच्या रसीमध्ये. एवढा सोन्याचा सिंगा सिंगा सिंगावर हलका. एवढा सोन्याचा सिंगा सिंगा सिंगावर हलका. सिंगावर हलका आले गादीचा मालका. सिंगावर हलका आले गादीचा मालका. अरे बाळू मामाच्या मंदिराला तबाहिडा दोन गोळा. अरे बाळू मामाच्या मंदिराला तबाहिडा दोन गोळा. आता बाहिरा दोन गोळा गोळ्या तेलाचा दिवा जळा. आता बाहिरा दोन गोळा गोळ्या तेलाचा दिवा जळा. अशा पोरांना मारावारे यात्रा करते भराभरे.
आर अशा त्वरण माळावर यात्रा करते भराभरा. आर यात्रा करते भराभर कोणी देवाच्या खांद्यावर. आर यात्रा करते भराभर कोणी देवाच्या खांद्यावर. आर अशा त्वरण माळावर तलवार करते लवा लवा. आर अशा त्वरण माळावर तलवार करते लवा लवा. आर तलवार करते लवा लवा पल्ल घेतात नाना देवा. आर तलवार करते लवा लवा पल्ल घेतात नाना देवा. आर कोलावडे तया भंडायाला आता कपाळे हजरा. चला आर कोलावडे तया भंडायाला आता कपाळे हजरा. आर गोड तलवार परजरा नाना देवाच्या खेळण्याला. आर गोड तलवार परजरा नाना देवाच्या खेळण्याला. आना शिवगिरे गायाला नाही रात्र पुरायचे. अरे शिवगिरे गायाला नाही रात्र पुरायचे. अरे जातो पहिल्या जागेला सोटल्या जाग्याला. अरे जातो पहिल्या जागेला सोटल्या जाग्याला. आ गंगा माझ्या बाईला संग बघा मारीला. अरे नावणार जोहणा लेक केले सुताळा. आ गंगा माझी बाई वा काय लागली बोलायला. अरे घडणीच्या मेळाला मला जायचं. आ घडणीच्या मेळाला मला जायचं वनाला. आ चल वाटला वडा सुबया रान मांडाला. म्हणून
आहा.
सत्वरी गंगा म्हणून देखील
हो. नाव
नाभून दोन लक्षिताड केली त्या पहिल्याच त्यागाला.
आणि लेख बोल लागली माता माऊलीला देवा.
नवा पितांबर नावाच्या लेकीला तैला दिला.
आणि
दंडे बाजूला घोंगराचं वाक्य पायी कोलार देवा सोन्याची सुपली मोत्यानं गुपली, सुवर्णाच्या ताटी पंचारती लावली, मोती पवळ्यानं वटीबाईची भरली.
हा हो
म्हणून गंगा माता सगळ्यांना काही लागली बोलायला.
ए माता माऊली, माता माऊली,
हो.
बाई माझ्या गंडी बायला भेट आली ना निवडी ती.
हा गन्नीबाईला बेटाली गंजीवनी ती म्हणते का
हो मला जायचंय वनाला म्हणली देवा.
लवकर जाऊन घेऊन ये गन्नीबाई बरं जा.
हा आणि असा गंडी बाया कुणाच्या त्या देवा.
म्हणून देवा साड्या बघा माळ्याच्या देवा माळ्याच्या बा मेरडा बागा वनाच्या बा साड्या बघा माळ्याच्या देवा माळ्याच्या बा मेरडा बागा वनाच्या बा आण धनगरा सनगाराच्या देवा सनगाराच्या वाण्या बाबाच्या देवा अठरा पगड जातेच्या देवाता जातेच्या गडाणीच्या वडाला सुमरान यमांडला सुमरान यमांडला उभा राहिला जाग्याला उभा राहिला जाग्याला मंडला सुमरान यमांडला
उभा राहिला
म्हणून घन्यबाला काय लागली बोलायला, चला बायानो जायचं मला.
ए गण्णी बानू गण्णी बानू, चला चला मला जायचंय वनाला.
I I I I I I Ganga
आओ कवाची तारीख काढली का तुझी?
कुठला
तुझीच काढ दे एक बार अजून.
ए गंगा, अग किती नटली ग, किती नटली, किती दिला ग होंडा.
आओ हा तुला देऊ दे अजून एक बार.
काय ग
बरं आहे की चांगलं आहे
हा
बाई एवढी कशानं?
की.
अगं गंगा
हाय जागी हाय जागी आहे जागी आहे
गंगा
जागी आहे.
काय झोपली नाही अजून?
माय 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 काय मचा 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 चमकाल.
काय मचा मचा का चमा चमा
समा समा
अगं का बा माझी बोबडी वळती का?
लय चमकायली ग. हा लय चमकायली.
ए गंगा आई द्वारा मी खाल्ल्या आईची ठोकवाय मला नाही का
आओ हा
तर तर हा ओळखीला असं.
ओळखीलं तुला? तुला बी आता दिवसा मानाने हेरा
हा
बाळपणाची
ना काय?
बाळपणाची मैत्रीण.
हा माय ग किती नटलं किती नटलं होती का ही जी वासना, एखादा डागडूग काढून द्यावा अशा गरीब मैत्रिणीला
हा ठोकू ग- गन्नीबाईला.
माझ्या अंगावर होय.
हा एखादा काढून द्यावा.
काय?
हा हो ग गंगा, होती का ग तुझी वासना?
हा ए हे बघ,
किती बाळपणाची गण्य आहे, मैत्रीण आहे.
ए गन्नीबा,
उगा जाता जाता एखादा डागडूग माझ्या नावानं करून जाते का गंगा?
ए गन्नीबानू, मला जायचे वनाला, चला वाटे लावायला.
हा ये लागला गंगा वनाला जायचं कारण द्यावा गंगा, सुरवंता सांगून द्यावा.
मी पिताजीला वाकडं बोलली म्हणून जायचे वनाला.
वनाला जायची होय, मग तुझ्या पिताजीला वाकडे बोलले
हा हो, काय वाकडं बोलली का
म्हणून सगळी शरपांडीला हातचरण दिलं, घन्यबाला भेटा लिंगण दिलं, पित्या नारायणाचं दर्शन घेतलं देवा.
मला?
माता सागरचा अंगाला धरला, पाना पेरण्याचा उपकार फेडला गंगा ना देवा.
हा
याच गुरु बाळानं मनमोहन या चुकलं देवा, बडे कुंड्या कुणा आज देवा गाडा येतलेला देवा, बळी पाराला गाडा लावलेला.
असं. हा
मनमोहन या चुकला देवा
बारा वर्षाची पोडगी लावते आणि विचार केला त्या पहिल्या सत्यागाला गंगा
आणि गंगाला वाट लावायला देवा. गंगी बाया गीत काय म्हणू लागले देवा.
ए लक्ष द्या
आहा
भगताच्या नावाला लक्ष्मण त्यांचं नाव जेव्हा हेच असं जेव्हा नरटेवाडी त्यांचं गाव, नागनाथाच्या लेकाना शिद्याच्या बाळानं देवा हेच हाऊस मोठी राजाला आपलं नातोळ म्हणतात म्हणून आनंद वाटला जीवाला.
हो असं देवा हो हो
शिद्याच्या बाळानं देवा या गंगाजीला येऊन शंभर रुपयाचा दान धर्म केला अशा भक्तिमान राजाला आशीर्वाद.
असं देवा चांगल्या रीतीने दिवसा देवा.
म्हणून त्या टायमाला देवा परवडीला परवाडीला मलवाडीला या परवाडीला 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 मलवाडीला या परवाडीला परवाडीला गेला झालं काय ए बंजार बाबऱ्याचा नादलाय हाय म्हणून त्या टायमाला जेव्हा
गंगी बाया गीत काय म्हणू लागल्या.
म्हणून जेव्हा सकळीश्वर पांढरीला हातचरण दिलेला, जेव्हा पित्या नारायणाचं दर्शन घेतलं
हा
हो
लाडाच्या लेकीनं जेव्हा म्हणून माता सागरचा गळा धरला,
आणि पाना पेल्याला उपकार फेला देवा.
उजवा पाय मेन्यात टाकताना जेव्हा गण्णी वाया गिज म्हणू लागल्या, काय म्हणते त्या गण्णी वाया गिज?
हो आणि असं देवा
गंगा चढाली वना वनाला माता बसाले धरारीला. अरे गंगा चढाली वना वनाला माता बसाले धरारीला. अरे माता बसाले धरणीला पाडा चुकाना त्या हरणीला. अरे माता बसाले धरणीला पाडा चुकाना हरणीला. अरे गंगा चढाले वना वनाला माता बघते परसातुना. गंगा चढाली वना वनाला माता बघते परसातुना. और माता बघते परसातुना हारण चालाले कळपातुना. और माता बघते परसातुना हारण चालाले कळपातुना. और गंगा चढाली वना वनाला पित्या बसला गाव. गंगा चढाली वना वनाला पित्या बसला गाव कसे. और पित्या बसला गाव कसी माता पदराने डोळा पुसे. और गंगा बसला गाव कसे माता पदराने डोळा पुसे. आ धोरताय बांधुना मेना हार होईला. और धोरताय बांधुना मेना हार होईला. और दोन गंगा नदीला मेना उभा केला. दोन गंगा नदीला मेना उभा केला. और मेन्याच्या या खाली या गंगा उतरली. और दोन गंगा नदीला गंगा लागली न्हायला. उभा राहिला.
म्हणून गंगा दूध गंगा नदीला मेणाला मेणा उभा केला, मेण्याच्या खाली गंगा उतरली द्यावा.
हा
हे दादा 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 मेला उभा कर खाली, मला जाऊ दे तरी दूधगंगा नदीवरी.
असं ही तरी मेना उभा केलाय बरं.
आणि गंगाबाईनं दुई जटासहित दूधगंगा नदीला न्हाली आणि कच्च्या चिखलाची किळी बाईने बनवली आणि सुवर्णाचं ताट हाती घेतलं आणि माडी माऊलीला आली देवा बोवाळू लागली.
हा असं हा
तोच माझी माता, तोच माझी माय म्हणली देवा, बारा वर्षी सेवा करणार तुझी माय.
असं म्हणली का बरं? ए गंगा गंगा, ही माडी माऊली काय तुला बुद्धी का एवढी लागली सेवा करा हे बरं आता.
आहा ए दादा ये लागलं, आता तू सोडून जाशील, मला बारा वर्ष या माडी माऊली कशी जवळ नाव लागेल.
हो काय झालं? बर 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 बर
हो
म्हणून गंगाबाईनं ह्या महाडी माऊलीची प्रार्थना केली देवा.
लक्ष द्या बरं भगनाच्या नावाला, कारण त्यांचं नाव आहे त्यांचं गाव.
बर.
असं देवा.
काशीनाथच्या लेकाला कोणाकडाच्या माळाला नसल कुणाला माहिती भिवांनाच्या नाताना हाऊस मोठी राजाला देवा.
हो हो आहा
याच गजरा दिला एवढा शंभर रुपयाचा दान धर्म केला. अशा भक्तिमान राजाला आशीर्वाद पुण्या रीतीने द्यायचा देवा.
आणि चांगले
आ एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, पाच सहा सात आठ, पाच सहा सात आठ. अरे कोलवडे वाटे वगैरे कोलवडे वाट, कोलवडे वाटे वगैरे, अरे कोलवडे वाटे वगैरे कोलवडे वाट. बारा वर्ष देवा तूच माझी माय, तूच माझी मावशी, तोच माझा पिता देवा.
हो असं म्हणते का?
बारा वर्ष प्रतिपाळी म्हाडी मावडी करणार बारा वर्षाची पोडगी मधल्या तळाला लावले.
हो.
आणि बंधू वाट्या लावला देवा. आणि बंधू वाट्या लावल्यानंतर देवा गंगाला चारी पोलं फिरू लागली देवा.
हा.
आणि अंगावरचा पाटा पडला देवा.
ओ देवा, आता इथं बसल्याने आपल्याला देव सापडायचा नाही म्हणून काय केलं, गंगानं अंगावरचा पाटा होता काटसरी फाडले, त्याचा दोर वळू लागले.
हो. आणि
दोर हलकडीला बांधायचा, धरतरीला सोडायचा आणि देव शोधायचा देवा.
हो.
म्हणून देवा विचार केला, दोर देवा हा दोर वळत असताना गंगा गीत काय म्हणू लागले, सुंदर आकाश सुंदर प्रकाश, सुंदर आकाश सुंदर प्रकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो, सुंदर प्रकाश सूर्य देतो, सुंदर वेले सुंदर यमुना, सुंदर वेले सुंदर यमुना, एक देवा धनगराच्या बाळ, कशवचन देवा हलकराच्या.
आणि दोरवट
म्हणून त्या टायमाला देवा सद्वरा हरकडीला बांधा, धरतरीला सोडला.
हा.
आणि दगडाच्या गाठी दगडाच्या लगुरीला लागली, गवताच्या गाठी न्यायली गंगाबाई.
म्हणून गंगा देव हुडका लागली देवा.
आणि इतकी
डोसके इतकी देवा गवत होती, घाण्याच्या वाटीवर भूषण होता, पण देव हुडकायचा देवा.
हा.
माघारी म्हाडी माऊलीला वाट हुडकिण्यासाठी गवताच्या गाठी द्यायची, दगडाच्या रघुरी रथाची गंगा.
असं.
पण देव हुडकावा म्हणून विचार केला गंगाला, देव शोधण्यासाठी गंगा चाललेली आहे देवा.
हा.
ओ गंगा माझी बाई दगडाच्या लगोरे, अरे गंगा माझी बाई दगडाच्या लगोरे, अरे दगडाच्या लगोरे लगोरे लागले साईला, गवताच्या गाठी गाठी लागली देवाला, आणि एक विसरी लगोरे गेली काय बुडाला, आणि भोळ्या माझ्या देवाची काढून काय दिसे, आर भोळीवर गवत जाताना पडीना, आडोईच्या वजटाना रावळ लागली लोटायला, आ टांगराच्या पदराचा कचरा महिना भराला, सेवा लागली करायला. म्हणून त्या टायमाला देवा एकविसावी लगूर कुठं भोळ्या शंकराचं देवा वाटल्यानं वेलीचं झाड होता, वेलीच्या बुडाला लगूर गेली देवा.
आणि
हा
आणि देवा मेलीच्या मुळाला लगूर गेली किसावी आणि महादेवाची फुटकी साळुका नजर पडली गंगाला.
हा असं असं
पिंडीवरला गवत
आणि पिंडीवरला गवत दातानं तोडला आणि डुईच्या जटना रावण लोटला
हा
आणि
असं
आणि पांघरच्या पदरामध्ये बाईनं कचरा भरून टाकला देवा.
पांघरच्या पदरात
हा
आणि भोळ्या शंकराची सेवा करू लागली देवा. आणि पहिल्या सतयुगामध्ये आणि दूध गंगा नदीला गेली, डुई जटा सहित गंगा
हा
आ पळाचा जहा पणाचा देवाचा पणाचा हरला महिना बनविला.
आली.
पाळाचा जहा पणाचा देवाचा पणाचा हरला महिना बनविला. आणि तुझ्या घराच्या या देवाचा मगराच्या कळ्या लागली तोडायला. आणि कालचा या कटाया देवाचा कटाया घोड्याच्या या समोर. अरे भोळ्या माझ्या देवाची देवाचा देवाची सेवा लागली करायला. आणि सुंदराने मंडल देवाचा मंडल उभा जागाला. म्हणून देवा
हा
गंगा सेवा करताना काही झालं देवा पळसाच्या पानाचा हरणा बनविला.
आणि पळसाच्या पानाचा हरला बनविला बाईना आणि दूध मोगऱ्याच्या कळ्यात पडल्या आणि दूध गंगा नदीवर घेऊन चालली देवा.
हा होय हा
भोळ्या शंकर जाता जाता म्हणजे काळीचा कटा घ्यायचा आणि
आणि भोळ्या महादेवाच्या समोर काटा रावला की सत्य गंगाबाईनं देवा.
आणि गंगाबाईने ती आदर केला देवा पृथ्वीवर ना.
खरोखरच गंगाबाईनं दिया आदर केला त्या काट्यावर ठेवून आणि महादेवाची सेवा लागली करायला देवा.
आणि भोळ्या शंकराची सेवा.
ओ नवलवटा जीवाला गंगा माझ्या मये.
अरे नव्याने वाट जीवाला गंगा माझ्या बाईला, अरे गंगा सेवा करेता झालं अकरा वरस, अरे गंगा सेवा करेता झालं अकरा वरस, अरे अकरा वर्षाला भोळा माग अरे भोळा माझा शंकर फिरती आज जागा झाला वरच्या झाडाला, अरे वरच्या झाडाला नव्हती पडली देवाला, सुमयाला म्हणाला उभा राहिला जागेला.
माझ्या
आणि अकरा वर्षी सेवा केली निष्ठ मनानं गंगाबाईनं देवा.
हा
आणि असं देवा अकरा वर्षी सेवा करीत असताना वटलेल्या झाडाला नव्हती फुलली देवानं.
हा खरं की झोपलेला देव जागा झाला बघा, देव जागा झाला.
हा
वटलेल्या झाडाला देवाला नव्हती फुलली देवा.
आणि अकरा वर्षामधला त्या पिंडीच्या आतून भोळा शंकर काय म्हणू लागला देवा, ए गंगा गंगा, झालं तुला प्रसन्न म्हणला, काय मागणं मागायचंय माग बाई.
हा हा असं म्हणल्यावर
गंगा काय म्हण
म्हणून असा देवा पिंडीच्या आतून बाराव्या वर्षाला
देव लागले बोलायला.
हा
ए गंगा गंगा, झालं तुला प्रसन्न काय मागणार मागायचंय माग मला.
हा देवा
गंगाधर लागली इकडं तिकडं बघायला त्या टायमाला बरं.
देवा परमेश्वरा, का मला तरी कावळा नाही, मनुष्याचा वारा नाही, आणि तर पुरुषाचा आज आवाज कानेवर कसा यायला लागला देवा.
हो.
ए गंगाने काय केलं? डोळा उघडून पाहिला, कारीच्या काट्यावर विहार कारणी लावला पुढं, डोळा उघडली तर भोळ्या शंकराची साळून कामाईला दिसली.
हा
आणि पिढी
पाठीमाग पाठीमाग फिरून पाहू लागली तर आईच्या उदरातून सूर्य किरण टाकू लागलेला आहे.
हा
आजूबाजू.
आजूबाजूला पडकी भिताडा माझ्या गंगाला दिसली. चिवमंता चिवनाय, कामंता काम नाही. बारा वर्ष झाली भोळ्याची सेवा चालली.
हा
हो
पुरुषाचा आवाज कानी उतार पडलेला देवा उघड वाटल्या जीवाला गंगाला.
हा
हो.
ये गंगा काय लागली बोलायला त्या वेळेला देवा देवा.
ए देवा देवा, साक्षात अवतार तुमचा असो तर पिंडीवर उभा राहचाल
हा
ये भोळ्या शंकरा, बारा वर्ष सेवा मी तुझी निस्वार्थपणे केलेली आहे, त्या सेवेचं डुईजड वजा देवा तुला झालं.
देवा. हो बरोबर.
एच पिंडीच्या वर उभा राहावा, व्याघ्रांबर परिधान करावा आणि देवा गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा घालावी, मंजुलाला चंद्राची कोर असावी, ए हाती त्रिशूळ डमरू घ्यावा, अंगाला भस्म लावावा, तर तुला भोळा शंकर जाणीन द्यावा.
हा हा हा. नाहीतर भूताची आवला जाणीव म्हणती गंगा.
म्हणून या भोळ्या शंकरानं खरोखरच सगळा अलंकार घेतला आपल्या अंगावर आणि पिंडीवर येऊन उभा राहिला की लागला भाषण करायला गंगाबाईला.
हर हर म्हणे देव.